गेल्या चार दिवसांपूर्वी गंजमाळ भीमवाडी येथे अचानक लागलेल्या आगीमुळे एकशे बारा नागरिकांच्या झोपड्या आगीत जळून खाक झाल्या. यामुळे येथील रहिवाशांना बीडी भालेकर हायस्कूल येथे तात्पुरते स्थलांतरित करण्यात आले. प्रशासनाकडून अद्याप कुठलीही मदत मिळाली नसली तरी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या वतीने माणुसकी जपत येथील रहिवाशांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक साजन सोनवणे, व्यावसायिक देवेंद्र बटाबिया यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तू याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक साजन सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
संसर्गाच्या प्रादुर्भावाच्या याला लढ्याशी लढा देत असताना अचानक अ, भीमवाडीमध्ये आग लागून एकशे बारा घरं ही पूर्णतः जळालेली होती. त्यांचे पूर्ण साहित्य आणि संसारोपयोगी वस्तू वगैरे सर्व जळालेल्या होत्या. त्यासाठी त्यांना एक मदत म्हणून आपण महेंद्र भटारिया साहेब, की जे एक व्यावसायिक आहेत आणि अतिशय मोठ्या मनाने आपण त्यांना विनंती केली, त्यावरून त्यांनी मोठ्या मनाने अ, सर्व साहित्य ह्या लोकांना मदत व्हावी म्हणून आपल्या आव्हानांना त्यांनी प्रतिसाद दिला आणि त्यांच्या ह्या मदतीने आपण सर्वांना, ह्या गरिबांना मदत पुरवू शकलो. मी त्यांचे मनशः आभार व्यक्त करतो.
भद्रकालीचे गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, दीपक डोके, उत्तम जाधव आदींसह भद्रकाली पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.